तर मित्रांनो, आम्ही सातारा फिरल्यानंतर आता चाललोय ते आपल्या चार भिंतीवरती. साताऱ्यातील मेन ठिकाणी हे ठिकाण आहे आणि आम्ही आत्ता चौघंजणं चार भिंतीचं ऐकलं होतं खाली, म्हणून या चार भिंतीला भेट देण्यासाठी आम्ही चाललेलो आहोत. आणि तुम्ही बघू शकता वर जाण्यासाठी अशा पद्धतीच्या पायऱ्या आहेत. वरती गेल्यावरती अजून काय आहे माहीत नाही आम्हाला सुद्धा, आम्ही पण फर्स्ट टाईम चाललो आहे. आणि तुम्ही पण येऊ शकता फॅमिलीसाठी किंवा तुमच्या मित्रांसोबत वेळ घालवण्यासाठी एक सुंदर असं ठिकाण आहे. आणि बाकीचा तुम्हाला व्ह्यू पुढे गेल्यावर दाखवतो. मित्रांनो, फायनली आपण चार भिंतीच्या पहिल्या गेटपर्यंत आलो आहे आणि तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीचा साताऱ्याचा नजारा तुम्ही पाहू शकता. तिकडं तो डोंगर वगैरे अजिंक्यतारा आहे, इकडे हे सगळा सातारा. हे आपले फ्रेंड्स आहेत, हाय करा मित्रांनो. आणि इथून सुरुवात होते चार भिंतीची, तुम्हाला पुढं जाईल तसं दाखवत राहतो. हे पहा, इकडच्या साईडला सुद्धा साताऱ्याचा व्ह्यू आणि इकडे सुद्धा सातारा.
तिकडे अजिंक्य तारा आहे. अजिंक्य तारा इकडून मग आपण तिकडे गेलो.
खूप सुंदर पद्धतीचा दृश्य आहे, तुम्ही सुद्धा पाहू शकता. आणि शक्यतो तुम्ही उन्हाचं येऊ नका, सायंकाळच्या टाईमला चार पाचच्या नंतर या आणि बघा तुम्ही हा नजारा कसा वाटतोय. थोडंसं दमतंय, पाण्याची बॉटल घेऊन या सोबत, म्हणजे तुम्हाला थकवा जाणवणार नाही. आणि एक थोडंसं पुढे गेल्यानंतर तुम्हाला दाखवतो बाकीचा नजारा. हे पहा, खूप कपल वगैरे किंवा फॅमिलीसाठी मित्रांसाठी वेळ घालवण्यासाठी सुंदर जागा आहे. बोलू मित्रांनो, हा पा पाठीमागे अजिंक्यतारा किल्ला आणि या साईडला आपला सातारा. अजून पाहू शकता या साईडला हा सुंदर नजारा साताऱ्याचा, किती खूप सुंदर असं हे विहंगमय दृश्य आहे. आणि ते माहीत नाही काय आहे पाठीमागं, तिकडे आपण जाणार आहोत. पाहूयात पुढं अजून काय काय बघायला मिळ मिळतंय. आपण पण पहिल्यांदाच आलो या चार भिंतीबद्दल, काय अजून एवढं माहीत नाही. जशी जशी माहिती मिळेल तशी तशी तुम्हाला सांगत राहू. आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. तर आपण चार भिंतीमध्ये प्रॉपर पोचलेलो आहे. पाहू शकता अशा प्रकारचा इथं एक स्तंभ आहे आणि याच्याबद्दल माहिती नाही आम्हाला सुद्धा, तर अशा पद्धतीचे इथे फलक लावलेले आहेत, पाहू शकता तुम्ही. त्याचा इतिहास वगैरे असू शकतो हा. आणि सुंदर अशा पद्धतीचं हे वास्तू उभी केलेली आहे.
अरे अमन वरती आहे चार भिंतीवर.
सगळ्या घटना असं तिथं फलकावरती लिहिलेल्या आहेत, तुम्ही वाचू शकता आणि बघू शकता.
ए, वर ये, वरती चार भिंतीवर. हॅलो, अरे वर ये म्हणलं चार भिंती. हम्म, लगेच आहे आता लगेच निघणार आहे.
आणि हा पाठीमागे बघा हा सातारा, पूर्ण साताऱ्याचा व्ह्यू आहे.
लगेच निघणार आहे ना. सातारा इकडे इकडचं काय दाखवायचं?
सगळे साताराच आहे.
पहा, खूप सुंदर अशा पद्धतीचा हा सातारा.
हा, मग माझ्याकडे कसं काढून घेतो नेमकं किती वेळ आहे?
अ, विविध अ, आपल्या ज्यांनी स्वातंत्र्य देण्यासाठी झटलेले आहेत, जे आपले झाशीची राणी वगैरे यांचे इथं फोटो वगैरे लावलेले आहेत.
हॅलो.
तुम्ही आल्यानंतर बघू शकता.
I love you Satara.
तर मित्रांनो, आपण चार भिंत फिरून आता पुन्हा आपल्या परतीच्या प्रवासाला लागलेलो आहे.
फेमस झाला एवढं ध्यानात.
अ, दोन मेंबर आपले खाली थांबलेत वाट बघत, आम्ही चौघ आहे. आता जाणार, गाडीवरती बसणार, थोडासा नाश्ता वगैरे करणार, चहा पाणी करणार आणि डायरेक्ट घरी जाणार. तर हा सातारा आणि ही चार भिंत. साताऱ्याला नक्की भेट देताना या चार भिंतीला पण भेट द्या. धन्यवाद. आणि अशाच विविध नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपला चॅनल मजा मस्ती त्याला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. सर्वांनी अ, भरभरून प्रेम द्या. अशाच नवीन अजून एक व्हिडिओ आपण घेऊन येत आहोत अ, पुढच्या आठवड्यात. तोपर्यंत बाय.